Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सुपतगावात महादेव मंदिराच्या कळसरोहन सोहळ्याचे आयोजन. उमरगा तालुक्यातील सुपतगाव येथे नवीन महादेव मंदिराचे बांधकाम करण्यात आले आहे. तरी या नूतन मंदिरात महादेव, बळी, गणपती, देवी, दत्त या मूर्त्यांचे प्राणप्रतिष्ठा तसेच या मंदिराचे कळसरोहन सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी या ठिकाणी शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण सोहळा चालू आहे. या सोहळ्यासाठी जेवळी मठाचे गंगाधर महास्वामी, नाथ संस्थान औसाचे पीठाधिपती सद्गुरू गुरुबाबा महाराज औसेकर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरचे सहअध्यक्ष सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर, शिवरामबुवा दिंडेगाव संस्थानचे गुरुवर्य आप्पासाहेब महाराज दिंडेगावकर यांच्या शुभ हस्ते 1 जून रोजी कळसरोहन होणार आहे. तसेच 31 मे रोजी सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांचे कीर्तन सेवा होणार आहे. या सोहळ्यासाठी माजी राज्यमंत्री बसवराज पाटील, उस्मानाबाद जिल्हा बँकेचे चेअरमन बापूराव पाटील यांची उपस्थिती राहणार आहे. तरी परिसरातील सर्व भाविकांनी या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन सुपतगाव ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. Vishwa 24 News तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.